मंगल पर्वामध्ये आजच्या या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकारांचे मनापासून स्वागत करतो स्त्री शक्तीचा जागर होत असताना सगळ्या महिला पत्रकारांना नमन करतो आणि पत्रकार परिषदेचे सुरुवात करतो लवकरच काही दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेच्या याद्यांचा आम्ही अभ्यास सुरू केला त्यावेळेला लोकसभेला एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये एकूण तीनशे ब्याण्णव बूथ होते आणि या याद्यांचा अभ्यास केल्यानंतर जवळजवळ एकतीस हजार दोनशे सेहेचाळीस दुबार नावं ह्या मतदार याद्यांमध्ये आम्हाला आढळली आणि लगेचच अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी ए आर ओ एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभा त्याचप्रमाणे उपजिल्हा निवडणूक अधिकारी ठाणे या दोघांकडे आम्ही पत्र देऊन कारण ऑगस्ट महिन्याच्या सहा तारखेला प्रारूप यादी प्रकाशित होणार होती अशा प्रकारची सूचना निवडणूक आयोगाकडनं आली होती आणि म्हणून ज्यावेळेला सहा ऑगस्टला प्रारूप यादी प्रसिद्ध होईल त्यावेळेला ह्या एकतीस हजार दोनशे सेहेचाळीस दुबार मतदारांची नावं वगळली गेली पाहिजेत अशा प्रकारचा पत्रव्यवहार आम्ही अठरा जुलैला केला ज्या वेळेला सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला प्रारूप यादी प्रकाशित झाली दुर्दैवाने त्या प्रारूप यादीमध्ये देखील त्या एकतीस हजार दोनशे पैकी तीस हजार आठशे बारा नावं दुबार होती म्हणजे पेक्षाही कमी दुबार नावं ज्या वेळेला प्रारूप यादी आली त्यावेळेला वगळण्यात आली होती आणि पंधरा दिवसामध्ये आपल्या हरकती नोंदवायच्या असतात आम्ही लगेचच नऊ ऑगस्ट म्हणजे तिसऱ्याच दिवशी या प्रारूप यादीमध्ये तीस हजार आठशे बारा नावं दुबारे अशा प्रकारचं हरकतीचं पत्र ए आर ओ आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी दोघांनाही दिलं ही, ही नावं वगळण्यात यावी अशा प्रकारची आम्ही मागणी केली दुर्दैवाने तीस आठ दोन हजार चोवीसला अंतिम यादी या विधानसभेसाठीची प्रकाशित झाली ही यादी प्रकाशित झाल्यानंतर देखील आजही या याद्यांमध्ये चोवीस हजार दोनशे सव्वीस ही नावं दुबार आहेत तशा प्रकारचा पत्रव्यवहार आम्ही सातत्याने सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही केलाय ऑक्टोबर महिन्यामध्ये केलेला आहे आणि सातत्याने हा पाठपुरावा करून देखील कुठल्याही प्रकारची ही दुबार नावं वगळण्यात येत नाही आहेत कशा प्रकारे दुबार आहे। ती दुबार नावं आहेत ती मी आपल्याला एक सेट दाखवीन ही हा असा कंप्लीट सेट चोवीस हजार चारशे सव्वीस दुबार नावांचा जो तीस आठ दोन हजार चोवीसला अंतिम यादी प्रकाशित झाल्यानंतर देखील एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभामध्ये आजही एवढी दुबार नावं आहेत याची दोन तीन उदाहरणं आपल्याला देतो ही यादी क्रमांक पाच आहे त्या यादीमध्येच त्याच माणसाचं नाव त्याच यादीमध्ये दोन वेळा आहे आणि आश्चर्याची गोष्ट आहे की ही एकोणीस वर्षाची तरुणी आहे जिची नोंदणी पहिल्यांदा झाली असेल यादी क्रमांक पाच अनुक्रमांक दोनशे सत्तावीस त्या तरुणीचं नाव आहे निमित्ता सुशांत पाटील आणि दोनशे अठ्ठावीसला ला पुन्हा तिचाच फोटो आणि तिचंच नाव आहे म्हणजे एका मतदार यादीमध्ये देखील दुबार नावं आहेत त्यानंतर यादी क्रमांक सहा मध्ये साखवतो यादी क्रमांक सहा मध्ये अनुक्रमांक तीनशे अकरा अकरा यशोदा इंगळे यांचंच नाव पुन्हा सहाशे सोळा अनुक्रमांकावर आहे सहाशे सोळा अनुक्रमांकावर आहे म्हणजे एका मतदार यादीमध्ये दुबार नाव असलेली मी तुम्हाला दोन उदाहरणं दिली त्यानंतर ही यादी क्रमांक एक आहे या यादीमधनं अंजली सुभाष जावळे ही एकशे पंचेचाळीसवर आहे तीच पुन्हा यादी क्रमांक पंच्याऐंशी मध्ये सातशे तीस नंबरवर तोच फोटो तेच वय तीच महिला अंजली सुभाष जावळे ही यादी क्रमांक पंच्याऐंशी मध्ये सातशे तीस नंबरवर आहे यादी क्रमांक एक मध्ये तीनशे पंचेचाळीस वर असलेली इंदिरा नंदकिशोर देसले यादी क्रमांक एक्क्याऐंशीमध्ये दोनशे चोपन्न नंबरवर आहे त्याचप्रमाणे यादी क्रमांक एकमध्ये आठशे अठ्ठावीसवर असलेल्या ज्योती तेजस पाटील या यादी क्रमांक नऊमध्ये बत्तीस क्रमांक अनुक्र अनुक्रमांकावर आहेत हे तर मी केवळ सॅम्पल साईज आपल्यासमोर दाखवली एकूण दुबार नावं आजही चोवीस हजार चारशे सव्वीस ही दुबार नाव तीस आठ दोन हजार चोवीसच्या अंतिम यादीनंतर आहेत याच्या पुढे जाऊन एक धक्कादायक प्रकार अजून आम्हाला सापडला की यादी क्रमांक तीनशे सत्याहत्तर ते चारशे नऊ ह्या याद्यांमध्ये एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण इथले मतदार घुसवण्यात आलेले आहेत म्हणजे आपल्याला दोन हजार नऊला जो डिलिमिटेशनचा नकाशा झाला त्याच्यामध्ये डवले गावाच्या इथे एकशे एकोणपन्नासशे हद्द संपत होती डवले गावाच्या पुढे असलेले दोस्ती असेल खान कंपाऊंड असेल वाय जंक्शनच्या इथली पुढची नावं हो असतील ही अनेक नावं हो। यादी क्रमांक तीनशे सत्याहत्तर ते चारशे नऊमध्ये ही आम्हाला आढळलेली आहेत आम्ही दोन ऑक्टोबरला तीन ऑक्टोबरला त्यांना पुन्हा एक पत्र दिलं की आपला बी एल ओ म्हणजे बूथ लेवल ऑफिसर निवडणूक आयोगाचा आणि त्याच्याबरोबर आम्ही ह्या बूथवर नेमलेला बी एल ए म्हणजे राजकीय पक्ष बूथ लेवल एजंट नेमतो ह्या दोघांना बरोबर पाठवून पंचनामे करावेत आपल्याला आपल्या यादीमध्ये असलेला माणूस त्या ठिकाणी सापडणार नाही आणि आम्ही स्पेसिफिक यादी क्रमांक तीनशे सत्याहत्तर ते चारशे नऊ या याद्यांमध्ये एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीणची नावं घुसवली आहेत हा माझा थेट आरोप आहे गेली पंधरा वर्ष तिथे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधीची पायाखालची वाळू घसरायला लागली आहे आणि म्हणून कारण एकशे चव्वेचाळीस निवडणुकीचं कार्यालय मॉल कल्याण इथे असत आणि एकशे एकोणपन्नास स्टेडियमला आहे त्यामुळे दोस्ती असेल खान कंपाऊंड असेल डवलेगावच्या पुढचा परिसर असेल इथले फॉर्म पुन्हा एकदा एकशे एकोणपन्नास मध्ये घुसवलेले आहेत दुर्दैवाने अजूनही फिजिकल व्हेरिफिकेशनला कुठल्याही प्रकारचं सहकार्य एर ओ वन नाईन मुमरा कळवा यांच्याकडनं होत नाही आहे आम्ही उपजिल्हा निवडणूक अधिकारी माने मॅडम आहेत यांच्याकडेही लेखी तक्रार केलेली आहे आणि लवकरच आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेऊन ह्या सर्व प्रकारांबद्दल लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर उच्च न्यायालयामध्ये देखील आम्ही जाणार आहोत जवळजवळ चोवीस हजार चारशे सव्वीस ही तर दुबार नावं आहेत आणि याच्या व्यतिरिक्त एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीणमधली नावं यादी क्रमांक तीनशे सत्याहत्तर ते चारशे नऊ याच्यामध्ये चा घुसवण्यात आलेली आहेत नॉर्मली यादी बनवताना त्याचं सेक्शन बनवलं जातं आणि त्या त्या सेक्शनमधले त्या भागातली नावं जोडली जातात नवीन सेक्शन न क्रिएट करता म्हणजे आम्हाला असंही आढळलं की वफा पार्क जे आहे या वफा पार्कमध्ये राहणारा मा ज्याचं नाव वफा पार्कच्या यादीमध्ये तो प्रत्यक्षात राहतो दोस्तीला जी दोस्ती एकशे चव्वेचाळीसमध्ये येते आणि त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची लवकरच उद्या नाही तर परवा भेट घेऊन लवकरात लवकर जर कारवाई केली नाही तर उच्च न्यायालयामध्ये देखील आम्ही दाद मागणार आहोत कारण निवडणुका कुठच्याही क्षणी आचारसंहिता जाहीर होईल आणि आम्ही दिलेल्या वेळामध्ये हरकती नोंदवलेल्या आहेत म्हणजे ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं पहिलं पत्र आमचं अठरा जुलै दोन हजार चोवीसचं आहे त्यावेळेला तीनशे ब्याण्णव याद्या होत्या चार लाख त्रेचाळीस हजार मतदार होते त्यावेळेला म्हटलं प्रारूप बनताना ही नावं वगळण्यात ना यावी त्यानंतर सहा तारखेला प्रारूप झाल्यानंतर पण एकतीस हजार दोनशे सेहेचाळीस नावं त्याच्या आठशे बारा सॉरी एकतीस हजार आठशे बारा नावं त्याच्यामध्ये होती ती देखील आम्ही लगेच नऊ ऑगस्टला म्हणजे हरकती याद्यांवर मागवायच्या असतात त्या टाईम पिरियडमध्ये आम्ही आमचं पत्र दिलेलं आहे अंतिम यादी आल्यानंतर देखील चोवीस हजार चारशे सव्वीस नावं आज देखील दुबार मतदार याद्यांमध्ये आहेत आणि दुसरा धक्कादायक एक प्रकार एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण मतदारसंघातली नावं ही एकशे एकोणपन्नास मुमरा कळवा विधानसभेमध्ये बूथ क्रमांक किंवा यादी क्रमांक तीनशे सत्याहत्तर ते चारशे नऊ या याद्यांमध्ये घुसवण्यात आलेत कोणाच्या राजकीय दबावाखाली कोणाच्यामुळे म्हणजे आम्हाला आम्ही मागितले की तुम्ही फॉर्म ॲक्सेप्ट करताना कुठले कुठले डॉक्युमेंट्सवर के के व्हेरीफाय केलं केवळ आधार कार्डवर मतदार यादीत नाव देता येत नाही अठरा वर्षाचा एकोणीस वर्षाचा प्रथम मतदार असेल तरी देखील लाईट बिल दुसरं प्रूफ द्यावं लागतं जर दुसऱ्या मतदारसंघातनं ट्रान्सफर होत असेल तर तिथे रद्द केल्याचं मतदार यादीतलं नाव याचा पुरावा द्यावा लागतो आम्ही ती देखील मागणी केली की चार लाख त्रेचाळीस हजारावरनं चार लाख अडुसष्ट हजार जी मतदारसंख्या वाढली त्याच्यामध्ये नवीन नोंदणी होती दुसऱ्या मतदारसंघातून कॅन्सल करून आलेले मतदार, आले मतदार होते याची देखील माहिती आम्ही संपूर्ण तपशीलवार मागितलेली आहे आम्हाला विश्वास आहे की लवकरच याच्यावर जिल्हाधिकारी योग्य तो निर्णय घेतील अन्यथा उच्च न्याया उच्च न्यायालयामध्ये देखील जायची आमची तयारी आहे आजच्या या महत्त्वाच्या विषयासाठीच ही पत्रकार परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही बोलवली होती आपले काही प्रश्न असतील तर ते नक्कीच मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेन मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आश्वस्त करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे दहा वेळा राज्याचे वित्त व नियोजन मंत्री राहिलेले आहेत करोना काळामध्ये उत्पन्नाची स्तोत्र घटलेली असताना देखील कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याचा पगार हा थकला नाही अत्यंत सूक्ष्म असं नियोजन माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू राहील आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचा आर्थिक संकट हे राज्यावर येणार नाही हा महाराष्ट्रच्या जनतेला मी विश्वास देतो माननीय रामराजे निंबाळकर साहेब राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत त्यामुळे त्यांची जर बैठक माननीय अजितदादांबरोबर होणार असेल तर त्याबाबत माननीय अजितदादा पवार साहेब तरी वक्तव्य करतील किंवा रामराजे निंबाळकर साहेब तरी त्याबद्दल त्यांची भूमिका स्पष्ट करतील हर्षवर्धन पाटील जे आहेत एक स्वाभाविक आहे की शिवसेना उभाठा असेल किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल या दोन्ही ठिकाणी त्या त्या मतदारसंघामध्ये आमदार सोडून गेल्यानंतर उमेदवारी शोधण्याचे प्रयत्न सुरू आहे एकीकडे म्हणायचं की भारतीय जनता पार्टीशी आम्हाला युती नको पण भारतीय जनता पार्टीतलेच लोक घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पार्टी शरदचंद्रजी पवार हे विधानसभेची उमेदवारी देत आहेत मग ते कागलचं उदाहरण असो का इंदापूरचं उदाहरण असो त्यामुळे भारतीय जनता पार्टीशी युती नको पण भारतीय जनता पार्टीतनं आलेले उमेदवार विधानसभेला तुतारी घेऊन चिन्ह म्हणून उभे राहतील ह्यातच काय ते महाराष्ट्र बघत आहे आगे आगे। मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आश्वस्त करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे दहा वेळा राज्याचे वित्त व नियोजन मंत्री राहिलेले आहेत करोना काळामध्ये उत्पन्नाची स्तोत्र घटलेली असताना देखील कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याचा पगार हा थकला नाही अत्यंत सूक्ष्म असं नियोजन माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू राहील आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचा आर्थिक संकट हे राज्यावर येणार नाही हा महाराष्ट्राच्या जनतेला मी विश्वास देतो माननीय रामराजे निंबाळकर साहेब राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत त्यामुळे त्यांची जर बैठक माननीय अजितदादांबरोबर होणार असेल तर त्याबाबत माननीय अजितदादा पवार साहेब तरी वक्तव्य करतील किंवा रामराजे निंबाळकर साहेब तरी त्याबद्दल त्यांची भूमिका स्पष्ट करतील हर्षवर्धन पाटील जे आहेत एक स्वाभाविक आहे की शिवसेना उभाठा असेल किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल ह्या दोन्ही ठिकाणी त्या त्या मतदारसंघामध्ये आमदार सोडून गेल्यानंतर उमेदवारी शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत एकीकडे म्हणायचं की भारतीय जनता पार्टीशी आम्हाला युती नको पण भारतीय जनता पार्टीतलेच लोक घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पार्टी शरदचंद्रजी पवार हे विधानसभेची उमेदवारी देत आहेत मग ते कागलचं उदाहरण असो का इंदापूरचं उदाहरण असो त्यामुळे भारतीय जनता पार्टीशी युती नको पण भारतीय जनता पार्टीतनं आलेले उमेदवार विधानसभेला तुतारी घेऊन चिन्ह म्हणून उभे राहतील ह्यातच काय ते महाराष्ट्र बघत आहे काय का सांगितलं की उच्च न्यायालयामध्ये त्यांनी लगेच गेलं पाहिजे अधिकाऱ्यांचा इथे तोडफोड करून काय प्रश्न सुटणार नाही मी जसं सांगितलं की आम्ही कलेक्टरना भेटणार आहोत आणि जर याच्याबद्दलचा लगेच निर्णय झाला नाही तर आम्ही लगेच उच्च न्यायालयामध्ये दुबार नावं वगळण्यासाठी जाणार नाही आमचा थेट आरोप आहे की पंधरा वर्ष तिथे असलेल्या आमदाराच्या दहशतीखालती तिथला निवडणूक निर्णय अधिकारी असतील खालचा स्टाफ असेल हे काम करत नाही मी तर प्रूफ दिले मला सवय नाही हवेमध्ये बोलायची मी तर हा पूर्ण सेट दोन दोन सेट त्यांना झेरोक्स दिलेत आम्ही जर फोटोवरनं दुबार नावं शोधून काढू शकतो पण सरकार तर तुमचं सरकार असलं तरी सरकारवर बचतचा प्रश्न आहे सरकार प्रत्यक्ष काय निवडणूक इलेक्ट्रल रोल बनवायला येत नाही अधिकारी बनवतात आणि जर अधिकाऱ्याची चूक होत असेल तर नक्कीच त्या अधिकाऱ्याला जाब विचारण्यासाठी मी सरकारचा भाग असलो तरीही पत्रकार परिषद घेतोय हा दुबार लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही अभ्यास सुरू केला लोकसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही अभ्यास सुरू केल्यानंतर तीनशे ब्याण्णव बूथमध्ये आम्हाला एकतीस हजार दुबार नावं सापडली म्हणून अठरा जुलैला आम्ही लगेच पत्र दिलं कारण सहा ऑगस्टला प्रारूप येणार होते सहा ऑगस्टला प्रारूप आल्यानंतर पण तीस हजार नावं होती आम्ही लगेच नऊ ऑगस्टला परत पत्र दिलं की फायनल यादी तीस ऑगस्टला जी प्रकाशित होणार आहे त्याच्यामध्ये तरी वगळण्यात यावं पण तीस ऑगस्टच्या यादीमध्ये देखील चोवीस हजार चारशे सव्वीस नावं दुबारा आहेत कल्याण ग्रामीण जवळजवळ बारा हजार नावं आहेत अशी ती लिस्ट मी देतोय की जी इथे पण आहेत आणि तिथे पण आहेत त्याच्याही मी ही प्रिंट आऊट देतोय अकरा हजार नऊशे वन फॉर्टी नाईन मध्ये पण आहेत आणि ही नाही ही दुबार आहेत ही दुबार आहेत आणि ती तीनशे सत्याहत्तर हो ते चारशे नऊ मध्ये नाव ऍड केले ती जवळ बारा हजारची संख्या आहे जी वन फॉर्टी फोर मध्ये त्याची प्रिंट आऊट मी उद्या जाऊन देतोय मग ती दोन्हीकडे आहेत ना एकीकडे कुठेतरी त्यांनी ठेवली पाहिजे शिंदे लोकसभेच्या वेळेला कोणी काय केलं याच्यावर मी अधिक बोलणार नाही विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेच्या मतदार याद्यांमध्ये ज्या काही त्रुटी आम्हाला आढळल्यात याच्यावर आम्ही पक्ष म्हणून योग्य ती संन्चित मार्गाने सर्व ठिकाणी जातो जितेंद्र समोर आता तुमचा कॅन्डिडेटी प्रत्येक राज्य शेवटी दोन हजार नऊ ला डिलिमिटेशन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा मुंब्रा कळवा विधानसभेतनं सातत्याने जिंकत आलेला आहे त्यामुळे ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच लढेल अशा प्रकारचा विश्वास मला आहे साहेब फायदा झाला आता वोटिंग पर्सेंटेज काय झालं हे बघावं लागेल त्याचा अभ्यास सेवन्टीन सीचा जे उमेदवार होते त्यांनी केला तर कळेल त्याच्यातनं निवडणवीच्या वेळेस की मशीन जे स्लो झाले होत्या आपण म्हणत आहात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्या ठिकाणी आमदार लढणार आहे लोकसभेला ज्याप्रमाणे जागा वाटत झालं होतं की जिथे ज्या पक्षाचा लोकमे उभेदा मिळू लागला त्या ठिकाणीच त्यांना तिकीट दिली गेली असं काही चर्चा आहे का तुमच्या संपूर्ण तिन्ही पक्ष युतीमध्ये तिन्ही नेते आदरणीय मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि भारतीय जनता पार्टीचं राज्यातील शीर्ष नेतृत्व उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब महायुतीमध्ये जागा वाटप होईल पण अध्यक्ष या नात्याने मुंब्रा कळव्याची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळेल हा मला विश्वास आहे